नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. दिव्यांगांना पाच टक्के निधीचा लाभ देण्याची मागणी. जुन्नर प्रतिनिधी. जुन्नर नगरपालिका क्षेत्रातील दिव्यांगांना पाच टक्के निधीचा लाभ मिळावा यासाठी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी भोळे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी दिव्यांगांना दोन हजार वीस ते चोवीस या कालावधीचा पाच टक्के निधीचा जमा खर्च व दिव्यांग नावनोंदणी यादी तसेच दिव्यांगांना मिळणाऱ्या विविध लाभाच्या योजना आदी विषयावर सविस्तर चर्चा केली. लोकसभा निवडणुकीनंतर जुन्नर नगरपालिका हद्दीतील दिव्यांगांच्या बँक खात्यात पाच टक्के निधीचा लाभ जमा करण्यात येईल असे आश्वासन मुख्याधिकारी संदीप भोळे यांनी दिल्याची माहिती प्रहार रुग्णसेवक व श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्राचे संस्थापक अध्यक्ष दीपक चव्हाण यांनी दिली. मुख्याधिकारी भोळे यांनी पाच टक्के निधीची मंजुरी आचारसंहिता सुरू करण्यापूर्वी झाली असल्याचे सांगून येत्या पंधरा मे नंतर दिव्यांगांच्या बँक खात्यात लाभाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. यावेळी दिव्यांग कक्ष अधिकारी चित्रा औटी, सामाजिक कार्यकर्ते गणेश महाबरे, संघटनेचे अध्यक्ष अरुण शेरकर, सुनील जंगम, सुनील लोंढे, गोरक्ष नगरवीर व दिव्यांग बांधव उपस्थित होते. धन्यवाद. रोटरी परिवार व स्वागत सेवालय Chalisgaon, Create Hope in the World यांच्या तर्फे गरजू दिव्यांगांना फिरते सायकल दुकान देण्यात येणार आहे. तरी जे दिव्यांग फिरून व्यवसाय करू इच्छितात फक्त त्यांनीच दिनांक दहा मे दोन हजार चोवीस पर्यंत खालील नंबरवर संपर्क साधावा. मीनाक्षीताई निकम शहाण्णव झिरो चार ब्याण्णव अठ्ठ्याहत्तर बावन्न, श्री रवींद्र शिरुडे नव्याण्णव साठ एकतीस सत्तावीस छप्पन्न, डॉक्टर सौभाग्यश्री शिन शिनरकर चौऱ्याण्णव बावीस वीस पंधरा तेवीस, श्री ब्रिजेश पाटील अठ्ठ्याण्णव बावीस सत्त्याण्णव पंधरा एकोणतीस, श्री हर्षद डाके शहाण्णव पासष्ट झिरो त्रेचाळीस तीनशे तेहतीस. धन्यवाद.